हॅपी बर्थडे दादा. हॅपी बर्थडे दादा.
हॅपी बर्थडे दादा. God bless you.
Happy birthday दादा. हॅपी बर्थडे दादा.
हॅपी बर्थडे दादा. हॅपी बर्थडे दादा.
दादा, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार.
दादा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
दादा, आपणास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
हॅपी बर्थडे दादा. God bless you. Happy birthday दादा. God bless you.
दादा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅपी बर्थडे दादा. दादा, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
दादा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
हॅपी बर्थडे दादा.
हॅपी बर्थडे दादा.
दादा, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
दादा, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा देतो.
वाढदिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा दादा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दादा.
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा दादा तुम्हाला.
श्री अजितदादा पवार यांना 65व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दादा.
अजित दादा, वाढदिवसाच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा.
दादाची राहणी हायलय साधी, पण शेटजीच्या कोटाला हाय ती भारी.
लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसाचे हार्दिक शुभेच्छा दादा.
हॅपी बर्थडे दादा.
वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा दादा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दादा.
हॅपी बर्थडे दादा.
दादा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दादा.
माननीय अजितदादा यांना भरभरून अशा हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माननीय अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
दादानू, येवा कोकण आपलाच असा, तुमका वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
महाराष्ट्राच्या लाडक्या उपमुख्यमंत्री व भावी मुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.